नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवले बिना अंड्याचा आणि बिना ओव्हनचं हे पायनॅपल फ्लेवरचं कप केक. हे कप केक करायचं म्हणलं तर एकदम पद्धत पण याची खूप सोपीच आहे. चला तर मग मंडळी, आपण कप केक करूया. कप केक हे आपण आपल्या कपमध्ये पण करू शकता, नाही म्हणलं तर असले सिलिकॉनचे मोल्डमध्ये करू शकता. आता मी हे प्रत्येक मोल्डमध्ये एक एक बटर पेपर इथं घातले आहे आणि बटर पेपर घातल्यानंतर याला उगा थोडंच म्हणजेच एक एक ड्रॉप तेलचं हे ऑइलिंग इथं करायचं आहे, जेणेकरून आपले कपकेक हे पेपरपासून लगेच वेगळे होतील. आता हे थोडं तेल लावलं नाही तरी पण चालेल, पण मी इथं सगळ्याच पेपरला इथं तेल लावून आणि बोटाच्या साहाय्यानं थोडंसं सगळीकडे पसरून इथं घेत आहे आणि आपण इथं पाहू शकता. आता कपकेक करण्याची ही पूर्वतयारी आहे. म्हणजे कसं बॅटर तयार झालं की लगेच आपल्याला ह्या कपकेकमध्ये बॅटर घालता येईल. आता इथं सगळ्याच मोल्डला ऑइल लावायचं काम झालेलं आहे आणि याला आता आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला गॅसवरच केक बेक करायचा आहे आणि सगळेच एकाच ट्रिपमध्ये करायचं आहे. प्री हीटसाठी गॅस हे स्लो ठेवायचं. गॅसवर एक टोपलं ठेवून त्याच्यात एक स्टीलचं स्टँड ठेवलेली आहे आणि ते परत झाकून ठेवायचं आहे. आता केक करण्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे 1 कप मैदा घालत आहे. पाहिजे तर तुम्ही वाटीचा वापर इथं करू शकता. आणि त्याचबरोबर अर्धा कप हे पिट्टी साखर, 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर आणि तसंच 1/4 चमचा बेकिंग सोडा, 2 चमचे आपल्याला खाण्याचं तेल वापरायचं आहे आणि तसंच 1 चमचा मी इथं हे पायनॅपल इसेन्स घेतली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला किंचित असं येलो कलर इथं घालायचं आहे. आता बॅटर तयार करण्यासाठी मी इथं कपानच मोजून इथं 1 कप एवढं पाणी इथं घेतलेले आहे आणि ह्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करून स्मूथ असं एक बॅटर तयार करायचं आहे. हे एवढं पाणी तुम्ही एकदाच मिक्स न करता तुम्हाला पाहिजे तसं थोडं थोडं करत बॅटर आपण तयार करून घेऊया. आणि हो मंडळी, लक्षात ठेवा, तुमच्याकडे असले मेजरिंग कप नसेल तर तुम्ही कोणत्याही वाटीचा वापर करू शकता आणि ज्या वाटीनं तुम्ही मैदा मोजलो आहात त्याच वाटीनं तुम्हाला पिट्टी साखर वगैरे हे सगळं मोजून घ्यायचे आहे. म्हणजे तुमचं कपकेकचं प्रमाण अजिबात इथं चुकणार नाही. आणि बाकी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे सेमच घ्या, चालेल. आता आपण इथं पाहू शकता आपलं केकचं बॅटर इथं तयार झालेलं आहे आणि शिवाय इथं पाव कप एवढं पाणी पण इथं शिल्लक राहिलेलं आहे. आता हे सगळं मी बाजूला ठेवते आणि आता जे आपण कपकेकचे मोल्ड तयार केलेलो आहोत त्या मोल्डमध्ये आपल्याला ठराविक प्रमाणातच इथं बॅटर घालायचं आहे आणि मी हे बॅटर एक छोट्या चमच्याच्या साहाय्यानेच इथं घालत आहे आणि तुम्ही पाहू शकता हे बॅटर एकदम स्मूथ असं तयार झालेलं आहे आणि शिवाय याच्यामध्ये थोडी पण गाठी शिल्लक राहिलेली नाही आहे. आता हे बॅटर पूर्ण ॲक्टिव्ह आहे कारण ह्याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा घातलेला आहोत. मग हे लागलीच होईल तितक्या लवकर लवकर आपल्याला हे कप केक पूर्ण भरून तयार करायचे आहेत.
हे कपकेक भरताना अजिबात कोणताही टाइमपास करू नका आणि लागलीच हे झालं की लगेच याला बेकिंगसाठी ठेवून टाका. आता आपण पाहू शकता इथं माझं सगळेच कपकेक हे भरायचे झालेले आहेत. आणि हो बरं का मंडळी, आपल्याला हे कपकेक पूर्ण भरून असं इथं भरायचं नाही, 25% जागा इथं रिकामीच ठेवायची आहे. आणि आता हे 9 कपकेक भरल्यानंतर अजून परत मी 3 कपकेक इथं भरणार आहे आणि त्याच्यासाठी तेवढं बॅटर इथं शिल्लक आहे. आणि आता ह्या कपकेकवर मी कलर कलरचे टुटी फ्रुटी घालत आहे, जेणेकरून कपकेक दिसायला पण छान दिसतील आणि शिवाय खाताना पण एकदम टेस्टीच लागणार आहे. आता सगळीकडेच मी इथं टुटी फ्रुटी घातलेली आहे. आपल्याला हे टुटी फ्रुटी घालण्यासाठी पण हात एकदम फास्टच असं इथं चालवायचं आहे. आणि सगळंच आता घातल्यानंतर आता या केक टीनला मी 2दा नाही तर 3दा टॅप करते आणि जर हे कपकेक जागेचे हल्ले असतील तर व्यवस्थित असं सगळे एक समान करायचे आहेत. आणि आता आपण पाहू शकता आता हे मस्त असे कपकेक इथं तयार झाले आहेत. आता वेळ न वाया घालवता आपण जे प्रीहीटसाठी टोपलं ठेवलं होतं त्या टोपल्यामध्ये आता हे सगळेच केक बेक करायला इथं ठेवायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता मीडियम गॅसवर एकदम 15 मिनिटातच आपले हे कप केक बेक होणार आहेत. आता मीडियम गॅसवर हे टीन ठेवलेलं आहे आणि त्याला छान मोठं असं झाकण इथं लावले आहे, जेणेकरून कुठून पण हवा जाता कामा नये. आणि जे आता थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं त्याचे पण मी इथं 3 कपकेक तयार केली आहे आणि त्याला पण आता मी टॅप करून एक दुसऱ्याच भांड्यामध्ये बेकिंगसाठी इथं ठेवणार आहे. आणि आता आपण पाहू शकता 15 मिनिट इथं झालेली आहेत आणि आपले आता हे कपकेक तयार झाले का नाही झाले हे आपल्याला इथं पाहायचं आहे. त्याच्यासाठी मी आता ह्या टोपल्यावरचं हळूच असं इथं झाकण काढलेली आहे आणि एक टूथपिकच्या साहाय्यानं मी इथं कपकेक हे बेक झाले की नाही ते चेक करत आहे. टूथपिकला जर पीठ लागलं तर ते कच्चे आहेत असं ओळखायचं आणि जर स्वच्छ असं टूथपिक बाहेर निघत असेल तर आपले हे कपकेक बेक झाले आहे असं ओळखायचं. तर इथं टूथपिक एकदम स्वच्छ अशी निघाली आहे, म्हणजेच याचा अर्थ की हे कपकेक आता पूर्णपणे व्यवस्थित बेक झालेली आहेत. आणि मग काय मंडळी, आता हे बेक झालेले कपकेक लगेच काढायचं नाही बरं का, याला थोडं आणखीन 15 मिनिट रेस्टसाठी इथं आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून हे मस्त असे थंड होतील. मग आपल्याला ह्या मोल्डमधून व्यवस्थितपणे इथं काढता येईल. अहो मंडळी, 15 मिनिट इथं झालेली आहेत आणि हे पूर्णपणे थंड इथं कपकेक झालेले पण आहेत. आता मी एक एक कपकेक तुम्हाला इथं काढून दाखवते. हे पहा, हे कपकेक एकदम मस्त असं इथं फुललं आहे आणि दिसायला पण हे किती सुंदर दिसत आहे. आणि आपला हा कपकेक एकदम 15 मिनिटातच असं पूर्णपणे इथं बेक झालेला आहे.
असंच करत मी आता मोल्डमधून सगळेच कपकेक हे आता हळूहळू करत बाजूला काढून ठेवणार आहे. मंडळी, जर कपकेकचे नुसते मोल्ड जरी असेल तुमच्याकडं तर डायरेक्ट तुम्ही मोल्डमध्ये पण बटर पेपर न लावता असे कपकेक इथं तयार करू शकता, काही हरकत नाही. सिलिकॉन मोल्डला बटर पेपरची शक्यतो गरज पण लागत नाही. आता इथं माझे सगळेच कपकेक तयार झालेले आहेत. कुठंही आणि कधीही आपण हे कपकेक करून खाऊ शकता. करायला पण एकदम सोपे आणि खायला तर एकदम भारीच. शिवाय मग काय म्हणता मंडळी, येताना कपकेक खायला आहे ना एकदम सोपी रेसिपी. तुम्ही पण करून पहा माझ्या पद्धतीने, एका झटक्यातच सहज तुम्हाला येऊन जाईल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत.